जय श्रीराम, नमस्कार, जय शिवराय. तर भावांनो, आज शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मोठी, सगळ्यात मोठी जयंती आपल्या सोलापुरात साजरी होत आहे. तर आपण तुम्हाला दाखवणार आहे आजचं ते. तर चला तर मग आपण बघूयात. तर नमस्कार, जय श्रीराम. तर आता आपण निघालेलो आहे, गाडीवर आहे. तर आता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाणार आहे. तर मग चला तर मग मी तुम्हाला दाखवतो पुढचं.
शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, ये सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. असते कदम असते कदम राज आलं असते कदम.
आहे तर आपल्या मंडळामध्ये तर खड्डा मंडळ आपलं. तर आपण मंडळ आलं. तर शिवाजी महाराज तर आपल्या तिथं गेलेले आहेत शिवाजी चौकात, छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तर आता आपण कपडे घ्यायला आलेले आहे. कपडे घेऊ, मग चेंज करूयात, मग आपण मिरवणुकीला जाऊया. चल. तर आता आपण कपडे घेतलेला आहे. तर आता कपडे घेऊन आपण आता निघणार आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात. चला तर.
शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती.
तर आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आलो आहोत. तर आता इथून सुरुवात होणार आहे सर्व मिरवणुकीची. तिथे पाहू शकता आता आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकापाशीच. तर हे स्टार्टिंग होत आहे इथूनच. तर हे बघू शकता कंटेनर वगैरे, डी जे वगैरे चालू आहे. तर पूर्ण तयारी चालू आहे.
राज आलं असते कदम,
आपलं मंडळाची तयारी सुरू आहे. तर अजून तयारी काय झाली नाही, बघू शकता. खूप छान देखावा पण चांगला आहे. बजरंग बलीचा मस्त एकदम मस्त फोटो लावलेला आहे, बघू शकता तुम्ही, दाखवतो मी.
असते कदम असते कदम राज आलं असते कदम. शंखनाद भिनला आज आभाळी, जाणत हा राजा अवतरला जगती. शंखनाद भिनला आज आभाळी, जाणत हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, ये सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. असते कदम असते कदम राज आलं असते कदम असते कदम असते कदम राज आलं असते कदम. जी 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 राज आलं आलं जी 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 राज.
इथं देखावा चालू आहे. इथं श्रीराम देखावा पण अजून जगन्नाथ देखावा पण चालू आहे. सगळं बघू शकता, छान प्रकारे आहे. तर बघू शकता तयारी चालू आहे, मस्तपैकी तयारी खूप आहे. डीजे वगैरे चालू आहे. आपल्या मंडळाची तयारी चालू आहे. तुम्हाला ते दाखवलंच मी. तर चला तर मग पुढेपर्यंत जाऊया, दाखव दाखवतो तुम्हाला. तर खूप मोठी जल्लोष आहे, कारण की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव हे आहे, त्यामुळे आपण मोठे सोलापुरात जयंती साजरा करत आहे. तर तुम्ही बघू शकता, संध्याकाळी पण तुम्हाला दाखवतो. आता चला तयार तयारी दाखवतो. तर आता आपण जात होतो तर एक आपली आई जगदंबे भेटले आपल्याला. आई जगदंबेचे तुम्ही फोटो बघू शकता, देखावा केलेला आहे. खूप मस्त आहे सगळं. आई आमच्या खूप छान आहे. रात्री खूप भारी छान आहे, कारण की आई जगदंबेला आपण इथं आणलेलं आहे. तर तुम्ही बघा.
शंखनाद भिनला आज आभाळी, जाणत हा राजा अवतरला जगती.
शंखनाद भिन.
तर मग आता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलो आहोत. तुम्ही बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ए भिण भिणला कंठात आक्रोश हा रणी गरजला असा मर्द मावळा. भिण भिणला कंठात आक्रोश हा रणी गरजला असा मर्द मावळा. वाघिणीच्या पोटी असा छावा जन्मला. जी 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 राम राजा आला जी जी. शत्रूच्या उरी सिंहासनी बैसला. असते कदम राज आला असते कदम असते कदम असते कदम राज आला असते कदम. शंखनाद भिनला हा आज आभाळी.
दर्शन झालेलं आहे. आता तुम्ही इथं दर्शन करण्यासाठी आलेलं आहे. इथं महाराजांचे इथं सर्वजण दर्शन करायला आले. इथं खूप गर्दी आहे, इथं बरीच आहे आम्ही आता दर्शन करण्यासाठी. जय जय जय.
असते कदम. जी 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 राज आला जी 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 राज.